नमस्ते श्रोते हो, आज आपण भक्तकवी मिलिंद माधवकृत श्री शनिमहिम्न स्तोत्राचं पठण करणार आहोत. या बावन्न श्लोकी स्तोत्रामध्ये मोठे शनी महात्म्य साररूपाने समाविष्ट केलेले आहे. तसेच हे स्तोत्र साडेसातीचा त्रास दूर करणारे आहे. चला तर स्तोत्र पठणाला प्रारंभ करूया. श्री शनिमहिम्न स्तोत्र. ओम श्री शनैश्चराय नमः. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिधान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चितशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी तयांसी नमन शनिमहिम्न स्तोत्र आरंभिले. जरी रविचंद्र मंगळ ग्रहश्रेष्ठ बुधगुरु हेही ज्येष्ठ तरीही त्यात अतिवरिष्ठ शनी महाराज जाणावे. त्यांची साडेसाती असते ज्याला संकटे भोगावी लागती त्याला खोटे आळ येती वाट्याला अन्नान्न दशा होतसे. असले नसले सर्व जाते अठरा विश्वे दारिद्र्य येते मनात येती भलभलते विचार आत्मघाताचे. उज्जैनीचा थोर नृपती विक्रमादित्य पराक्रमी यती त्याच्या समान या जगती अन्य नव्हता कोणीही. त्याचे वरी शनीचा कोप झाला म्हणून चोरीचा आळ आला. राजदूतांनी पकडून नेला आणि हातपाय तोडिले. एका तेल्याच्या सुनेने जात असता वाटेने त्या थोट्या लुळ्या सदयेने आपल्या घरी आणिले. तेथे भोगीत असता यातना रोज हाकी तेल्याचा घाणा म्हणे शनिदेवा करी करुणा अपराधांची क्षमा करी. तुझा साडेसात वर्षांचा फेरा भोवला आहे मला पुरा आता सोडूनी ताठा तोरा शरण आलो मी तुला. हे कृष्णांगा नीला छाया सुता तृप्तीहीना निरंतर क्षुधा पीडिता भीषणा रौद्रा कृतांता शनिग्रहाय नमो नमः. कंठी नीलमणी धारका कालाग्ने कराली सर्वभक्षका मंदगते नक्षत्र गणनायका शनिग्रहाय नमो नमः. हे श्यामलदेहा सूर्यपुत्रा नित्ययोगपरायणा ज्ञाननेत्रा श्वेतकंठा कठोर देहगात्रा शनिग्रहाय नमो नमः. तपदग्धदेहा कृष्णवर्णा सकलग्रहांचा तुराणा कोपता देसी दुःखयातना शनिग्रहाय नमो नमः. अश्वत्थवासी पिंगटनेत्रा दीप्तिमान जटाधरा पुरुषगात्रा तापसी निस्पृहा महिषसंयुता शनिग्रहाय नमो नमः. विक्रमाने ऐसी स्तुती केली तेव्हा शनीला दया आली झणी पुढ्यात प्रकट झाली भव्य मूर्ती शनिदेवाची. शनी म्हणे राजा विक्रमा कळला ना तुझ माझा महिमा दुःख संकटांसी नसते सीमा होता माझी अवकृपा.
इंद्रचंद्र आणि सप्तर्षी सिद्धयोगी तारकाराशी मम वक्रदृष्टीने त्यांसी स्थानभ्रष्ट करीतो मी. रावण जेव्हा उन्मत्त झाला तेव्हा गेलो त्याच्या राशीला, सुवर्णलंका जाळूनी त्याला नष्ट करविला क्षणात. कृष्ण आणि कौरव पांडव त्रिभुवनी गाजे ज्यांचे नाव, माझ्या अवकृपेचा अनुभव त्यांनाही पहा आला असे. एवढा मोठा गुरुस्वामी त्यालाही इंगा दाखविला मी, एक चमत्कार करताना मी सव्वा प्रहरातच नमला तो. हे ऐकुनी विक्रमाने शनीला केली सहस्रवंदने, नम्र होऊनी मग त्याने चरणी मस्तक ठेविले. शनी महाराज प्रसन्न झाला, राजाचा दुःखभोग संपला, पूर्वीपेक्षाही तत्क्षणाला दिव्य देह जाहला. ऐसा शनीचा प्रताप प्रचिती येते आपोआप, कल्याण होते अमाप शनीच्याच कृपेने. शनी महिम्न स्तोत्र असता सन्निध, भूते खेते आणि संबंध, महासंकटेही विविध दूर पळती निश्चये. न करावी शनीची निंदा, शरण जावे त्याला सदा, साडेसातीची तीव्र आपदा दूर तोच करील. ब्रह्मा विष्णू शंकर यांसही ज्याचा दरारा फार, तो महान ग्रह शनैश्चर प्रार्थना त्याची करावी. म्हणावे हे शनिराज तूच राखावी माझी लाज, यशस्वी करावे कामकाज तू सदैव ग्रहनाथा. छत्र धरुनी तुझ्या कृपेचे रक्षण करावे नित्यामुचे, भय नसावे कधी कोणाचे आधी व्याधीही नसाव्या. मानसिक वाचिक कायिक अशी पापे असती अनेक, दूर कराया ती तूच एक समर्थ अससी दयाळा. धंदा व्यवसायात प्रगती व्हावी, शेती भातीत बरकत यावी, गृही सुखशांती नांदावी, विस्तारावी वंशवेल. जे जे कार्य मी हाती घेईन त्यात मजला सुयश देऊन, मनोरथ माझे सफल करून आनंदी आनंद करावा. जनीवनी एकांती कशाचीच मला नसो भीती, गदा घेऊनी तू हाती शत्रू नाश करावा. तुझी होता वक्रदृष्टी राज्ये नगरे सर्व सृष्टी, क्षणात होती दुःखी कष्टी नष्ट सर्व होतसे. सुरासुरांचा मानवांचा वृक्षलतांचा पशुपक्ष्यांचा दृष्टिपाते नाश करीसी साचा, तुष्ट होता करीसी कल्याण. म्हणून हो तू सुप्रसन्न, देई आम्हा ऐश्वर्य धनधान्य, आरोग्य आयुष्य संपूर्ण, आलो मी शरण तुला. उडीद तेल शेंदूर रुईच्या पाना फुलांचा हार, या वस्तू मारुतीस प्रिय फार, त्याच शनीला अर्पाव्या. हाती चार अक्षता घेऊन मारुतीस कराव्या समर्पण, मनी करुनी शनीचे स्मरण नमस्कार भावे करावा. किंवा पवित्र झाड पिंपळाचे तेही स्थान असे शनीचे, तेथे केलेल्या पूजेचे महत्त्व मोठे जाणावे. येता प्रत्येक शनिवार दिन करावे शनिग्रहाचे पूजन, शनिमहिम्न स्तोत्र पठण अवश्य मात्र करावे. ऐसी करिता पूजा प्रार्थना शनी प्रसन्न होईल जाणा, देईल सुखोपभोग नाना, इच्छा पुरवील सर्वही. कोणत्याही एका शनिवारी पाच विद्यार्थी बोलावूनी घरी, गुळाचा खडा ठेवूनी हातावरी एक एक स्तोत्र द्यावे हे. साडेसातीचा सर्व त्रास आणि दारिद्र्य चिंता क्लेश निश्चये जाईल विलयास, सत्य सत्य वाचाही. साडेसाती असलेल्यांनी शनिमहिम्न वाचावे दरदिनी, विद्याधनार्थी पाठ करुनी मारुती समोर म्हणावे. लग्नार्थी पुत्रार्थी किंवा बेकार यांना तर हे उपयुक्त फार, सर्व इडापिडा होऊनी दूर होईल मनासारखे. मात्र नास्तिक वृत्ती नसावी, मनी खरी श्रद्धा असावी आणि मग प्रचिती पहावी म्हणे मिलिंद माधव. म्हणून ये हे सर्व खोटे होईल सुलट्याचे उलटे, शनी कोपता संकटे येतील नाना परीची. म्हणून आगीशी खेळू नये, शनीला नावे ठेवू नये, तरीच तुमची त्याला दया ये आणि कल्याण होतसे. करिता शनीसी नमन सर्व ग्रहपीडा होतील निवारण, लाभेल सुखशांती समाधान नवग्रहांच्या कृपेने. असो शके एकोणीसशे दोन वर्षी श्रावणमासी शुक्ल द्वादशी शनिवारी शनिप्रदोषी शनिमहिम्न पूर्ण जाहले. मिलिंद माधव कृत शनिमहिम्न स्तोत्र संपूर्णम्. ॐ शनिदेवाय नमो नमः. ॐ शांती शांती शांतिः. शुभं भवतु.